चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूर शिरोळ कुरुंदवाड नगर परिषदांना 3 कोटीचा निधी, आमदार यड्रावकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील नगर परिषदांना नमो उद्यान योजना अंतर्गत मोठा विकास निधी देण्यात आला आहे. या अंतर्गत जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड या नगर परिषदांना प्रत्येकी 1 कोटी रुपये निधी जाहीर करण्यात आला आहे. ही घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली असून या निधीच्या माध्यमातून तालुक्यातील शहराच्या सौंदर्यात भर पडणार असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. याआधीही जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड पालिकासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या निधीतून शहरातील भुयारी गटार योजना, रस्ते गटार बांधकाम तसेच विविध समाजासाठी सांस्कृतिक हॉल उभारणी यासह विविध विकास कामांना गती देण्यात आली आहे. त्यामुळे तिन्ही शहरांचा चेहरामोहरा बदलत आहे. आता पुन्हा प्रत्येक 1 कोटीची निधी मिळाल्यामुळे या तीन नगरपरिषदांच्या विकास कामांना आणखी चालना मिळणार आहे. या निधीतून जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड या तिन्ही शहरांचा विकास मोठ्या प्रमाणात साधला जाणार आहे. राज्य सरकारकडून सातत्याने निधी मिळत असल्यामुळे स्थानिक पातळीवर अनेक अपूर्ण कामे पूर्ण होणार आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सरकारच्या सकारात्मक भूमिकेमुळे शिरोळ तालुक्याचा विकास वेगाने होत असल्याचे सांगून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.